बातमी आहे पवनी तालुक्यातील अड्याळ येथून. त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती वैशाली बुद्ध विहार बाजारपेठ अड्याळ येथे उत्साहात साजरी. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पवनी तालुक्यातील अड्याळ येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे अठ्ठावीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून श्याम तागडे, सेवानिवृत्त मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पौर्णिमा साखरे, ग्रामविकास अधिकारी उपस्थित होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून सरपंच शिवशंकर मुंगाटे, माजी वैद्यकीय अधिकारी गणेश मेश्राम, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, माजी प्राचार्य अशोक वहाने, पंचायत समिती सदस्या सीमा गिरी, ग्रामपंचायत सदस्य वशुश्री टेंभुर्णे, ग्रामपंचायत सदस्या ममता मडकवार यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीत त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्याचप्रमाणे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध व बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी श्याम तागडे, माजी सेवानिवृत्त मुख्य सचिव, पत्रकार संजीव भांबोरे, सरपंच शिवशंकर मुंगाटे, पौर्णिमा साखरे, अशोक वहाने यावेळी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन वैशाली बुद्ध विहाराचे अध्यक्ष मुन्नेश्वर बोदलकर यांनी केले, तर आभार विकास टेंभुर्णे यांनी मानले. यावेळी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.